इथे आता सकाळच्या सहा वाजलेल्या बघा, तरी उठायला लेटच झाली. आज गुरुवार होता तर सर्व झाडून घेत आहे हॉल वगैरे. तर पसारा खूप म्हणजे डायनिंगवरचा वगैरे रात्री काढला नव्हता, बाकी सगळ्या किचनची भांडी वगैरे सगळं धुवून व्यवस्थित ठेवते मी रात्रीची, कारण सकाळ सकाळ उठल्या उठल्या पसारा उचलायचा का कामं आवरायची. सकाळची कामं खूपच असतात, आपल्या गृहिणीची कामं कधी संपणारच नाहीत. झाडू मारून सगळीकडं आंघोळ करून घेतली पहिला आणि मग लादीवर सगळीकडं कपडा मारून घेतला पहिल्यांदा. म्हटलं हॉलमध्ये कसं माझं म्हणजे बेडवरच सर्वजण झोपतात, सिंगल सिंगल बेड आहेत, तर पोरं दोन्ही बेडवरच झोपलेली होती. तर म्हटलं मोकळाच होता, म्हटलं जरा हात मारून घेतला की परत आपल्या बाकीच्या कामाला जरा पटापट होतंय. आणि पूजा वगैरे करायची असते, गुरुवार असतोय, त्याच्यामुळं खूपच कामं म्हणजे पूजेचं पूजेला जरा आरामात करावी लागते. तर इथे आता पॅसेजमध्ये पण म्हटलं जरा दरवाजा मेन डोर उघडून जरा हात मारून घ्यावा, कारण परत पण नंतर मग दिवस माझा दोन ते तीन तास स्वामींचा उपवास असतोय, दोन ते तीन तास पूजेलाच लागतात. आणि परत मग थोडीशी जपमाळ वगैरे पुस्तकं वाचण्यातच दिवस कसा जातो कळत नाही, म्हणून जरा हात मारून घ्यावे लागले हातानं म्हटलं. आणि जिथपर्यंत होतंय तिथपर्यंत हात मारून आली. आणि म्हटलं आता काही हुंबरट्याची पूजा पण लागलीच करून घ्यावं. इथं करून घेतलं हळदीचं लिंपण आणि म्हटलं हळदी कुंकूही लावून हुंबरट्याची पहिला पूजा करून घ्यावी, नंतर मग म्हटलं आरामात पूजा करायलाच टाइम द्यावा. आणि मग आता हुंबरट्याची पूजा वगैरे करून घेते, हळदी कुंकू वगैरे दरवाजाला लावून घेते. तर फुलं मी कालच मागवलेली होती बुधवारीच, फुलं पण ठेवून घेते म्हटलं. सर्व हुंबरट्याची पूजा एकदाशी झाली की मग म्हटलं बाहेरचं काम आपलं आरामात उरकतंय. मग घरातलं अजून डबा वगैरे करायचं होतं, मग डबे करूनच म्हटलं मग पूजा आरामातच करावी, कारण डब्याच्या घाईतमध्ये पूजेला घालावं तर घाईमध्ये पूजा होणार नाही. आणि आरामात जरा पूजा करावी, रोजची पूजा घाईतच असते. तर आता बघा इथं चपात्या करून घेतल्या, पंधरा ते सोळा चपात्या करून घेतल्या सर्वांना डब्याला वगैरे. आणि माझा काही उपवासच होता. आता इथे बघा फोडणीला घातलेले आहे फ्लावर आणि वाटाणा, तर कांदा कापून घेतलेला आहे. तुम्हाला पटकन अशी रेसिपी दाखवलेली आहे. कांदा कापून भाजून घेऊन त्यात मी फ्लावरही भाजून घेतलाय, थोडासा बटाटाही घातलाय, टोमॅटो वगैरे घालून छान अशी परतून भाजी घेतलेली आहे. आणि छान बघा अंगापुरतीच पाणी ओतलेलं आहे. आणि आता इथं बघा वाजलेलं आहे ते साडेदहा ते अकरा वाजत आल्या. तर तोपर्यंत जेवण वगैरे सर्व काही उरकेपर्यंत कपडे वगैरे धुवून घेतली आणि मग म्हटलं पूजेला मग जावं. आणि मग छान असे बघा आता ही देवींची पूजा पहिल्यांदा करून घेते. आणि मंदिरात कसं होतं एक एक देवांची पूर्ण अशी पूजा, तर मी तर तुम्हाला सांगेन ताई की ताईनो जे बघताय मला त्यांनी की जास्त देवांची गर्दी करून काय फायदा नाही, जेवढं आपल्याला होतंय तेवढंच आपण करायला हवं. आता हे काय पूर्वजांनी आमच्या आणलेल्या होत्या देवी, काय कुलस्वामिनी नाही आहे, ज्योतिबा कुलस्वामी आहे आमचा. तर सासूने आणलेला आहे. तर कसं होतंय, सासूला पण करायचं झालेलं नाही एवढं, ह्याचं खूपच करावं लागतं. तर सांगेनच मी पुढच्या व्हिडिओमध्ये सवासणी वगैरे लिंब करावं लागतंय. तर बघा ही अशी जशी जमेल तशी मी पूजा करून घेतलेली आहे, कारण माझ्या माहेरी पण काही असं देवांचं म्हणजे हे ज्योतिबाच आहे कुलस्वामी. आणि माझी आई काय म्हणजे फलटणच्या देवाला जाते, उपदेश घेतलाय तिने, त्यामुळे ह्याच्यातलं काहीच माहिती नव्हतं. आणि आता असं म्हणजे देवीला धूळ धूळखात तरी ठेवू शकत नाही, कोण म्हणजे करत नाही घरातलं. सासू आता थकून गेलेले आहे. तर आता म्हटलं गुरुवार आहे आज, स्वामींचा अभिषेक करायचा होता. तर भांडी सगळं सर्व काही पितळाची मी धुवून घेतलेले आहेत, जेवढी लागेल तेवढे तांब्या वगैरे. आता स्वामींची म्हटलं कपडे काढून घ्यावीत, शॉल वगैरे काढून घेतली आणि तांदूळ थोडंसं ताटामध्ये टाकून स्वामींची मूर्ती त्याच्यामध्ये टाकून स्वामींचं आसन साफ करून घेतलेलं आहे. छान असं स्वामींना पाण्याने धुवून घेतलेला आहे पहिला. आपण अत्तर वगैरे लावतो ना, त्याच्यामुळे चोळून छान असं स्वामींना पाण्यानं पहिला धुवून घ्यायचं आणि छान असा अष्टगंध वगैरे सुकून जातो, ते चोळून छान असं धुवून घ्यायचा. तर इथं पाणी माझं संपलेलं, पाणी आणायला गेली. भरपूर सारा असं गुरुवार आहे आज, आरामात पूजा करावी म्हटलं. छान असं धुवून घेतलेलं आहे, छान मस्त पाणी ओतून साफ करून घ्यायची मूर्ती. नंतर दूध घेतलेलं आहे कच्चं, कच्च्या दुधामध्ये थोडासा मध घातलेला आहे आणि दुधाने छान असं स्वामींना धुवून घेतलेलं आहे. आज आंघोळ घातलेली आहे, स्वामींचा अभिषेक करावा म्हटलं जरासा. कसं होतं रोजच्या कामामध्ये खूपच कामं करावी तेवढी कमी असतात, तर देवांची पूजा ही गडबडीतच असते माझी. तर आरामात म्हटलं आज वारानुसार आरामातच पूजा करावी लागते. तर आपण कसं आंघोळ करतो तसंच देवांनाही आंघोळीची गरज असते, देवांनाही स्नान करून घालणार आपल्याशिवाय आपण. म्हणूनच म्हटलं की जेवढं होतंय तेवढंच आपल्याला देव ठेवावं सुटसुटीत मंदिरामध्ये. जास्त देवांची गर्दी केली ते आपल्याला होत पण नाही. आणि जास्त म्हणजे कसं आता प्रमाणाच्या बाहेर आता काय काय बायका काय करतात, आता आमच्या सासूनच खूपच मंदिर गच भरलेलं, तर मी अर्ध मंदिरातलं देव म्हटलं कशाला उगाच धूळ बसायला, धूळ खूप बसलेली म्हणून अर्धे देव गावाला नेऊन पोच केलेत मी. इथे आता झालेलं आहे बघा, दहा ते अकरा वेळा स्वामींना दुधाचं हे घालायचं आहे वरून आणि श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणून असा हे करत मी स्वामींना अभिषेक केलेला आहे. छान असा टॉवेल बघा मी दोन टावेल म्हणजे एक टावेल अखंड होता मोठा, तर कापून घेतलेला आहे टावेल स्वच्छ पुसायला स्वामींना. छान असं बघा अत्तर लावत आहे, हिना अत्तर स्वामींना खूपच आवडतं. छान असं अत्तर लावून घ्यायचं आहे देवांना. आणि जेवढी मनोभावी सेवा करेल तेवढं देव देवांना कळतं. आणि सेवा करायची म्हणजे कसं स्वामी परत आपल्या म्हणजे कसं मनोभावी करेल. देवांचं काय असतंय, हेच करा तेच करा असं काही नाही आहे. देवाची जेवढी मनोभावी नामस्मरण करेल तेवढं देव आपल्याला सुख शांती समृद्ध घरात खूप म्हणजे असं अशांती असेल तर खूप छान वातावरण वगैरे होतं. आणि खरंच मी सांगते की आज स्वामींची अशी पूजा मांडली ना, स्वामींचा असं अभिषेक वगैरे करून घेतलं ना, खूपच छान वाटतं, प्रसन्न वाटतं मन. तर आता स्वामींचे कपडे सर्व पुसून वगैरे सर्व काही अष्टगंध वगैरे लावून स्वामींना कपडे वगैरे घालून स्वामींची माळ घालून आसनावर स्वामींना हे केलेलं आहे. आणि सर्व आता उचलून म्हटलं ठेवावं पहिला. मग स्वामींचं सर्व काही मांडायला सर्व जागा आधी स्वच्छ करावी पुसून, छान अशी सर्व जागा पुसून घेते. आणि पाणी वगैरे सांडलेलं, धूळ पण झालेली. तर असे छान म्हटलं आता स्वामींचं हे मांडायचं आहे पूजा, त्याच्या खाली रांगोळी घातलेली आहे. छान असा स्वामींचा फोटोही पुसून घेतलेला आहे, अष्टगंध लावलेला आहे फोटोला आणि मूर्तीही आसन स्वामींचं ठेवलेलं आहे त्याच्या पुढे. आणि छान असं बघा आता बघू शकता अन्नपूर्णाची मूर्ती ही धुवून घेऊन हळदी कुंकू लावलेला आहे आणि केळी वगैरे ठेवलेले आहेत स्वामींच्या पुढे. तर ही सर्व काही व्लॉग मी दाखवलेला आहे. पाणीही ठेव ठेवलं स्वामींच्या पुढे, घंटीही ठेवलेली आहे, सर्व दूधही स्वामींच्या समोर ठेवलेलं आहे. आणि आता खडीसाखर म्हणलं आणि थोडंसं शेंगदाणेही स्वामींना मिक्स करून ठेवावे, तेही आणलेले आहेत. आता म्हटलं पहिला जे काय पुढे आहे ते तरी पसारा काढावा आणि परत मग आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर नारळ वगैरे स्वच्छ धुवून घेतलेला आहे, हळदी कुंकू लावलं, तांब्याही स्वच्छ धुवून घेतलेला आहे. छान असा त्याच्यावर स्वस्तिकही काढलेला आहे. त्याच्यामध्ये एक रुपया नाणे नाणंही टाकलेलं आहे, सुपारी आणि एक फूल टाकलेलं आहे. छान असं स्वामींच्या बाजूला घटस्थापना केलेली आहे. आणि पाणी थोडं जास्तच होत होतं म्हणून थोडंसं कमी केलं आणि परत नारळ म्हटलं ओलं होऊ नये म्हणून तर असं स्वस्तिक वगैरे काढून घेतलं कुंकवानी. छान असं सर्व झालेलं आहे माझं. आता कमीत कमी एक ते दीड तास पूजेमध्येच गेला. तर म्हटलं आता पुस्तकं वगैरे वाचून घ्यावं, कारण संध्याकाळचं जेवण वगैरे असते, एवढं काय टाईम भेटत नाही वाचायला. जेवणामध्ये कसा टाईम जातो ते कळत नाही. आणि मग झालं आता शेंगदाणे आणि खडीसाखरही ठेवली. आता फुलं व्हाव्यात म्हटलं, सर्व फुलं वाहून घेतली. सर्व देवांना असे फुलं वगैरे वाहून घ्यायची वारानुसार. कसं छान वाटतं पूजा करायला, घरात वातावरणही छान होतं. छान असं सर्वीकडं फु फुलं वगैरे देवींना, अन्नपूर्णा देवीच्या पुढे केळावरती आपण जे ठेवलेलं आहे त्याच्यावरती सर्वीकडं फुलं वगैरे. आज काय हार आणले नव्हते, फुलंच वाहिली सगळे सर्व देवांना. तर म्हटलं चला आता झालेलं आहे पूजांचं. तर हळूहळू म्हणजे जास्त मी आरामातच करते पूजा, फटाफट सर्व कामं म्हणून अगोदरच उरकून घेते, कारण हे करायचं आहे ते करायचं आहे उगाचच मध्ये आपल्या मनात यायला नको, पूजेचं आरामात व्हावं म्हणून छान असं सर्व झालेलं आहे बघा आता.
तुम्ही कसं पूजा करतात तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि कसं होतंय आपलं म्हणजे जेवढं माहिती आहे तेवढं आपल्याला करायला काही हरकत नसते, पण स्वामींचं कसं असतंय जत्रा यात्रा काही नसते, त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन येत नाही आपल्याला. पण दुसऱ्या देवांचं करावं लागतं, त्यांना स्थायी स्थायिक करायचं तर आपल्याला त्याच्यानुसार केलं करायलाच हवं, नाहीतर मग उगाच त्या फंद्यात पडायचंच नाही असं मला वाटतं. तुम्हाला कसं वाटतं तेही सांगा. तर बघू शकता आता पहिल्या माणसांना एवढं काही कळत नव्हतं, जेवढं म्हणजे विचार त्यांचे कमी होते, विचार म्हणजे असे असायला हवेत पुढचे, आपल्या मुलांनी पण करायला हवं पुढे. आपण केलं, आपण आता आजकालचं जे जनरेशन किती वेगळं आहे, तर मोबाईल टू मोबाईल करत बसतात. आपणच म्हणजे आपल्याला जेवढं होतंय का आता, तर मुलांना होणार आहे का तो पण विचार केला पाहिजे. म्हणून आता चला तर बघू शकता इथं जपमाळ आणि पुस्तकं वगैरे वाचून झालं. जरासं म्हटलं धूप वगैरे घालावी घरातून, तर छान असं सर्व इकडं फिरवून आणलेलं आहे. आणि आता मग म्हटलं बाहेर ठेवावी, आरती पण करून घेतली आणि छान असं सर्व माझं झालं. आता म्हटलं चला खिचडी करून घ्यावी, तर खिचडी करून घेतलेली आहे. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी सर्व काही स्वामींचं पूजा कशी मांडायची, स्वामींचा सर्व व्हिडिओ टाकलेला आहे, बघितला नसेल तर खरंच चॅनलवर जाऊन बघा आणि कसा वाटतं तेही सांगा. आता इथे बघा भांडी वगैरे पडलेले दुपारचे, तर वाजलेले आहेत आता बघा दोन अडीच वाजलेल्याच आहेत. तर आता सर्व भांडी वगैरे करून घेतली. किचन वगैरे म्हटलं सकाळी काही एवढा हात मारला नव्हता, तर आज मला सकाळचं हे काय कामच करायला झालं नव्हतं, तर सर्व भांडी वगैरे घासून घेतली, पसारा काढून घेतला किचनवरचा आणि गॅसही पुसून घेतलं. आता म्हटलं गॅस स्वच्छ घासून पुसून घेतलं आणि आता म्हटलं चला किचन वगैरे पुसून सर्व काही झाल्यावर म्हटलं आता बेडरूममध्ये एंट्री करावी, कारण सकाळपासून बेडरूमकडे लक्ष द्यायला भेटलं नव्हतं. बेडरूममध्ये खूपच पसारा पडला होता, कपडे धुतलेली सुकत पण घातली नव्हती आणि सुकलेली कपडे काढली नव्हती सकाळपासून, तर ते सर्व करावं म्हटलं. आणि मग म्हटलं थोडासा एक ते दीड तास आराम करावा, तोपर्यंत वाजतील सहा, सहाच्या नंतर बत्तीचा टाइम, सर्व बत्ती वगैरे, परत नंतर देवाचं तेल आहे की नाही आरतीत बघून सर्व काही ते जेवणाचा टाइम, देवाचा नैवेद्य ते सर्व करायचं असते. तर आता बघूया चला. तर कपड्याचा वगैरे घड्या करून घेते, कपाटातल्या वगैरे सर्व, बेड तर सरळ करून घेतच आहे. तर बघू शकता असं माझं दिवसाचं रुटीन आहे. तुमचं कसं काय आहे तेही मला सांगू शकता आणि कसं वाटला व्हिडिओ आजचा ते जरूर सांगा. आणि असेच व्हिडिओ छान छान पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा, कारण नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन यायला हवी. आणि आता कपडे वगैरे लावून घेते आणि थोडासा आराम करते आणि नंतर तुम्हाला भेटते. तर चला बघू शकता असा नैवेद्य केलेला आहे मी आणि छान असं बघा बटाट्याची भाजी, पुरी, पापड वगैरे सर्व खीर केलेली आहे आणि बघू शकता.